रामकृष्ण कृष्णारी शुभ संकेत चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे विठ माऊलीचं काय मागू विठ्ठला तुला आवडल्यास लाईक करा शेअर काय मागो विठ्ठला तुला काय मागो विठला तुला तुझ्या पायाची दसी कर मला तुझ्या पायाची दशी मला काय मागो विठ्ठला तुला काय मागो विठ्ठला तुला तुझ्या पायाची दासी मला तुझ्या पायाची दासी मला

आनंद म्हणा तुझ्या पायाची दासी कर मला तुझ्या पायाची दासी करमला काय मागो विठ्ठला तुला काय मागो विठ्ठला तुला तुझ्या पायाची दासी कर मला तुझ्या पायाची दशी मला तरुणाचा मार्ग बुद्धीने केला तरुणाचा मार्ग बुद्धीने केला जर काही चुकले तर माफ कर मला जर काही चुकले तर माफ कर मला हीच माझी देवा विनंती तुला हीच माझी देवा विनंती तुला तुझ्या पायाची कर मला तुझ्या पायाची दशी मला काय मागो विठ्ठला तुला काय मागो विठ्ठला तुला तुझ्या पायाची दासी कर मला तुझ्या पायाची दासी कर मला सोहळी पावणी म्हण झाले दंग सोहळा पावणी म्हण झाले दंग तुझ्या भक्ती मध्ये मी झाले दुंद तुझ्याच भक्ती मध्ये दे मी झाले तुंद जनी म्हणे देवा अशीच राहू दे कृपा जनी म्हणे देवा अशीच राहू दे कृपा तुझ्या पायाची दशी कर मला तुझ्या पायाची दशी कर मला काय मागो विठ्ठला तुला काय मागू विठला तुला तुझ्या पायाची दासी कर मला तुझ्या पायाची दासी कर मला तुझ्या पायाची दासी कर मला दासी कर मला धन्यवाद